भंडारा शहरातील पाण्याची दूषित गुणवत्ता, खराब रस्त्यांची अवस्था, सांडपाण्याचा अकार्यक्षम निचरा तसेच स्वच्छतेचा अभाव यांसारख्या विविध गंभीर समस्या तात्काळ सोडवाव्यात यासाठी नगरपरिषद भंडारा येथील मुख्याधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं निवेदन दिलं असून या निवेदनाद्वारे नगरपरिषद प्रशासनाचं लक्ष शहरातील जनतेच्या ज्वलंत समस्या आणि आरोग्य धोक्यात येणाऱ्या स्थितीकडे वेधण्यात आले. तर निवेदन देण्याच्या दरम्यान काही नागरिकांनी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या गळ्यात घालून आंदोलनात्मक पद्धतीनं नगरपरिषद प्रशासनासमोर प्रत्यक्ष दाखवून दिलं की शहरात कसे दूषित पाणी पुरवठा होत आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार भंडारा जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार चरणभाऊ वाघमारे, जिल्हा सरचिटणीस विनोद वटी, जिल्हा सचिव अजय मेश्राम, सेवादल जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, जिल्हा आध्यात्मिक सेल अध्यक्ष हरिश्चंद्र धकाटे, जिल्हा वाहतूक अध्यक्ष गीतेश ठोंबरे, जिल्हा अल्पसंख्याकचे अध्यक्ष शरीफ लतीफ खान, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राकेश श्यामकुवर, शहर अध्यक्ष मधुकर चौधरी, महिला शहर अध्यक्षा शायना खान, राजा खान तसेच शहरातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शहरातील जनतेच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नावर तात्काळ उपाययोजना 7 दिवसाच्या आत न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.